ती हां, ह्यानंतर मग आम्ही इथे आणल्यानंतर ना, पादुका आणल्यावर मला ना तेरा इंचीपेक्षा त्या थोड्या मोठ्या वाटू लागल्या, म्हणून मला संशय आला. म्हणून मी ती मेजर टेप जस्ट चेक केलं तर बघितलं, अरे तेरा इंची नाही झाल्या, त्या चौदा इंची कशा झाल्या? म्हटलं अरे, त्याला फोन केला, तुला म्हटलं मी तेरा इंची बनवतो, चौदा इंची का बनवल्यास?
हां.
तर मी तेरा इंचीच सांगितले होत्या समोर पण कार्पेंटरला, त्या जो बनवणारा होता तो. म्हटलं मग चौदा कशा केल्या त्याने? तो तो माहिती नाही त्याला, तेरा इंची मी सांगितलं एवढं कन्फर्म. आणि पादुकाही अशा भक्कम झाल्या होत्या आणि भव्य दिसत आहेत त्या पादुका एवढ्या भव्य. तुला माहिती नाही बोलतो, पण ते झाल्या आता चौदा इंची, आम्हाला माहिती नाही. आणि मला वाटतं ह्याने सुदर्शनने एका त्याच्या मित्राच्या, पुण्याला एक मित्र आहे, तो स्वामींचं खूप करतो आणि स्वामींबद्दल त्याला खूप माहिती आहे, काही नाही तर काही नवीन नवीन शोध घेत असतो स्वामींविषयी. तर याने तो सहज म्हणून किस्सा सांगितला, अरे असं असं आता अक्कलकोटहून पादुका, अरे पण आम्ही तेरा इंची सांगितलं आणि झाल्यात. अरे बोलतो तुला कळतं का, तू तेरा इंची तू सांगितल्या पण ते चौदा इंची झाले, त्याचं कारण माहिती का? कारण स्वामींचा पाय हा चौदा इंची होता म्हणून चौदा इंची पादुका त्या झाल्या आहेत.
ओके.
ना त्याला माहिती ना तुला माहिती ना कोणा, त्या चौदा इंची कशा झाल्या? म्हटलं माहिती नाही यार, हे सगळं स्वामींचं नियोजन. मग हे हे खूप विलक्षण आहे या गोष्टी, मला असं वाटतं.
बरोबर.
त्यासाठी मग म्हणतात ना की आहेत ना ते, अजून कशाला त्यांनी मला समोर येऊन दर्शन द्यायला हवं. माझा अजिबात हट्ट नाही आहे की स्वामी तुम्ही माझ्या समोर या आणि मला दर्शन, माझी तेवढी कॅपॅसिटीच नाही मी त्यांचं दर्शन. मला दिसतंय छान सौम्य स्वरूपात, अशा काही माध्यमातून मला संकेत देतात, माझ्यासाठी खूप पुरेशी ही गोष्ट.